नमस्कार, मी रेश्मा डोळे म्हणजेच रमा, कथांजली आयोजित अभिवाचन स्पर्धेमध्ये स्वरचित कथा सादर करत आहे. कथेचे नाव आहे निन्नी. चला ऐकूया कथा निन्नी. काही वेळा काही घटना आपल्या स्वतःच्या बाबतीत घडल्या म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, नाहीतर काही काय असं कधी असतं होय असं म्हणून सोडून देतो. पण काही गोष्टी तार्किक अतार्किकतेच्या, श्रद्धा अंधश्रद्धेच्या पलीकडच्या असतात. त्या जगाच्या चौकटी मोडून घडतात. काही समजत नाहीये ना? थांबा, या कथेची सुरुवात अगदी सुरुवातीपासूनच केली पाहिजे. ऐका. माझं लग्न होऊन मी खोतांच्या घरची मोठी आणि एकुलती एक सून झाले. तेव्हा माझं वय अगदीच 18-19 होतं. काही म्हणजे काही ढिम्म कळत नव्हतं. आपण गावच्या खोताची सून झालो आणि एका मोठ्या आचार विचारांनी श्रीमंत अशा घरात आलो एवढं एकच समजलं होतं. ते सुद्धा प्रत्येकाच्या तोंडी एकच बिरूद, नशीब काढलं हो पोरीनी, हे ऐकून ऐकून. आप्पांनी मागणी घातली, पसंती झाली आणि लग्न झालं पण. त्यामुळे आपल्या आयुष्यात काय घडलं आहे हे मला समजायला पण काही दिवस गेले. सासरे म्हणजे गावाचा श्वास होते. मी लग्न होऊन सासरी आल्यावर मला पदोपदी आप्पा आणि ताई म्हणजे सासू सासऱ्यांची महती समजत गेली. आप्पा खोत म्हणजे एक उमदं व्यक्तिमत्व. अख्ख्या गावाला त्यांनी बांधून ठेवलं होतं. सासूबाई पण त्यांना साजेशाच. घरात अनेक गडी माणसं होती कामाला, त्यामुळे मला कामाचं असं बंधन नव्हतं. पण घराला जपायला, सांभाळायला, शिस्त लावायला घरची हक्काची बाई हवी म्हणून आणि त्याच वेळी सासूबाई विहिरीवर पाय घसरून पडून त्यांनी अंथरूण पकडलं. त्यामुळे आप्पांनी आपल्या मुलामागे लग्नाची घाई केली आणि मी सून म्हणून खोतीण झाले होते. हळूहळू दिवस जात होते. मी एक एक गोष्ट चुकत माकत शिकत होते. हे सुद्धा मला सांभाळून घेत होते. प्रेमाचे नवे नवे दिवस होते. फक्त प्रेम आणि कौतुकात मी चिंब भिजत होते. आप्पांची पूजेची तयारी, दारात रांगोळी, गोठ्यातल्या जनावरांची देखभाल, सासूबाईंचं औषध पाणी, आप्पा आणि सासूबाईंचा नाश्ता, आहोंची तयारी अशा छोट्या छोट्या जबाबदाऱ्या मी घेत होते. आप्पा पण खुश होते. सासूबाईंची पण तब्येत जरा सुधारू लागली होती. घरात आणि शेतात मिळून किमान 50-50 गडी माणसं होती. या सगळ्यांच्या जेवणाची, नाश्त्याची जबाबदारी निन्नीकडे होती. सासूबाई कायम म्हणत, निन्नी आहे म्हणून माझं स्वयंपाकघर समृद्ध आहे.
पण लाल अंगणातील निन्नीची मला मात्र खूप भीती वाटायची. तिची शिस्त अफाट होती. 8 म्हणजे 8च्या ठोक्याला 50 गड्यांचा नाश्ता तयार असायचा. तो ती एकटीने करायची. कधीही पाहिलं तरी ती स्वयंपाकघरात काहीतरी करत असायची. मी तिच्याशी कामापुरती बोलत असे आणि ती पण. रोज रात्री ती ताईंच्या पायाला मालिश करायला जाई तेव्हा मात्र त्यांच्या बराच वेळ गप्पा चालायच्या. एक दिवस गडबडीत माझ्या हातून तुपाची छोटी वाटी सुटली आणि सांडली. तितक्यात समोर निन्नी आली. मी तर घाबरून गच्च डोळेच मिटले. वाटलं आता आपल्याला रडू येणार. पण एकदम डोक्यावर एक मायेचा हात फिरला. असू दे गो बयो, धरणी माय कोरडी पडली असेल. तिने मागून घेतलं हो तूप तुझकडून, बघ झिरपून पण गेलं जमिनीत. पण जरा लक्ष देऊन काम करावं. जा बयो, रडू नको. त्या दिवसापासून माझी निन्नीबद्दलची भीती एकदम पळूनच गेली आणि आम्ही दोघी एकदम छान मैत्रिणी झालो. रोज आता मी निन्नीसोबत जेवायला बसायचे. निन्नीच्या हाताखाली मी आता तयार होऊ लागले होते. निन्नी मला एक एक पदार्थ शिकवायची. मी ते बनवून पाहायचे, घरी खिलवायचे. मग यांनी, सासूबाईंनी, आप्पांनी भरपूर तारीफ करायची. हे समीकरणच होऊन गेलं होतं. पदार्थ छान जमला की निन्नी माझी आलाबाला घेत असे आणि एक मिठी मारून मी तिच्या कौतुकाची तिला पावती देत असे. तिला मिठी मारली की एक वेगळीच ऊर्जा आणि ऊब जाणवायची. तसं मी तिला एकदा सांगितलं पण. तसं सांगितल्यावर उदास हसून मला म्हणाली, कोरडवाहू जमिनीत तुला ग बयो कुठे ओलावा सापडला? <laughs> नवलच आहे. कधी कधी ती असंच गोड बोलायची. सासूबाई एकदा मजेत मला म्हणाल्या, माझी एक मैत्रीण पळवली गो तू. आता निन्नी रात्री मालिश करायला आली तर तुझं कौतुक करून थकत नाही. तिला जप हो पोरी, खूप दुःख सोसलंय तिने. हो सासूबाई. निन्नीबद्दल मला अजून जाणून घ्यायला आवडलं असतं, पण खोलीची झाडलोट करायला तुळसा आली आणि तो विषय तिथेच राहून गेला. दिवसेंदिवस माझं आणि निन्नीचं आता मेतकूट भारी जमत होतं. माझ्याशिवाय आता ती जेवायची सुद्धा नाही. ती अगदी आईसारखी माझ्यावर माया करत होती. कधी केसांना तेल लाव, कधी न्हाऊ घाल. तिच्या मांडीवर डोकं ठेवून तर कित्येकदा मी खोतांच्या घरच्या कथा ऐकल्या आहेत. कथा ऐकताना तिचा हात मी हातात घेत असे आणि तिच्या उजव्या हातावर एक तुळशीचं पान होतं. ती त्याची जन्मखूण होती. ते कुरवाळत मी झोपून पण जात असे. हा दुपारचा थोडा वेळ खास आमचा असायचा, दोघींचाच.
अशातच मला गोड बातमीची चाहूल लागली. घरात सगळ्यांना मला कुठे ठेवून कुठे नको असं झालं होतं. त्यात मला कडक डोहाळे लागले, पाणीसुद्धा पचेना. सासूबाई झोपून, त्यामुळे माझी सगळी जबाबदारी आपसूक निन्नीकडे आली. कधी ओरडून कधी प्रेमाने ती मला खायला लावायची, माझे डोहाळे पुरवायची. तिच्यामुळे सासूबाई पण निर्धास्त होत्या. जेवताना कायम मला माहेरी गेलीस की आई आहेच, पण तू कशी काळजी घे हे वारंवार सांगायची. एकदा तिला मी म्हणाले, निन्नी तूच करशील का गं माझं बाळंतपण? खरंच चालेल तुका? लेकीचं नाही करू शकले गो, पण तुझं करेन, तुझं नक्की करेन. तिच्या डोळ्यात वेगळीच चमक दिसली मला. अखेर मला 7व्या महिन्यात माहेरी पाठवायचं ठरलं. मी सासरी निघाल्यासारखी सासूबाई आणि निन्नीच्या गळ्यात पडून ढसाढसा रडले. बयो, रडू नको गो, तुझे दिवस भरायचं गणित माझ्या डोक्यात आहे. तुला कळा यायच्या वेळी मी बरोबर हजर असेन बघ, पाठीवर मायेने हात फिरवत निन्नी म्हणाली. आषाढ लागला. पावसाने आधी तेढ दिली, पण आषाढात तो वेड्यासारखा बरसू लागला. एके सकाळी आईला अंदाज आला, आज उद्यामध्ये बाळंतपणाची वेळ येईल. मी लगेच निन्नीला आणायला गाडी पाठवायला सांगितलं. आज अगदी पावसाने थैमान घातलं होतं. आईने गावच्या एका सुईणीला पण सांगून ठेवलं होतं, वेळेत निन्नी पावसामुळे नाहीच पोचली तर सोय असावी म्हणून. आईचं काळीज होतं ना ते. आईचा अंदाज बरोबर ठरला. दुपारपासून मला कळा सुरू झाल्या. प्रत्येक कळेसोबत मी आईला विचारत होते, आली का गं निन्नी? निन्नी आली? आईला माझी अवस्था बघवत नव्हती. अजून थोड्या वेळात निन्नी नाही आली तर सुईण बोलवू असं तिने ठरवून टाकलं. आता माझी शुद्ध हरपायला लागली. तितक्यात निन्नीचा आवाज आला. हात पाय धुवून ती आत आली. येताना तिने काही सूचना आईला केल्याचं मी ऐकलं. आले गो आले आले माझी बाय, धीर धरला ग पोरीन माझ्या, गुणाची बाय ती. डोक्यावरून हात फिरवत तिने मला सांगितलं, जरा जोर कर बाई. आणि पुढच्या क्षणाला ट्याहा ट्याहाचा आवाज आला. बाळ पण बहुतेक तिचीच वाट बघत होतं. मला श्रम झाले होते, त्यामुळे ग्लानी आली. डोळे मिटताना मला निन्नीचा आनंदी चेहरा दिसला. माझ्या डोक्यावरून ती हात फिरवत होती. किती वेळाने जाग आली माहीत नाही, पण कुशीत एक गोंडच बाळ होतं. मुलगी झाली होती. मला उठून बसता येत नव्हतं. मला जाग आलेली बघून आई जवळ आली. एवढं छान बाळ होऊन सगळं ठीक होऊन आईचा चेहरा असा रडल्यासारखा का दिसत होता? आई, काय झालं ग? तुझा चेहरा का असा दिसतोय? आमच्या निन्नी आजीला बोलव बरं, कुठे आहे ती? त्यांना बघू दे त्यांची नात.
आई अवघडून उभी होती. तिची घालमेल होत होती. मी ओली बाळंतीण होते. जे झालं ते सांगावं की नाही हे तिला समजत नव्हतं. आई बोल ना गं, बोल, निन्नीला बोलव. बाळा, काय सांगू, कसं सांगू, सगळं कल्पनेच्या बाहेरचं आहे. अगं काय झालंय? निन्नी इकडे निघाल्या असताना पावसाचा जोर वाढला. जोरात वीज चमकली आणि बैल एकदम बिथरले. गाडी उधळली. निन्नी गाडीच्या बाहेर फेकल्या गेल्या. डोक्याला मार लागला त्यांच्या. आपल्या गाडीवाल्याने बैलांना शांत करून त्यांना गाडीत घालून गाडी तशीच उलटी तुझ्या सासरी फिरवली. पण तोवर निन्नी गेल्या होत्या. आत्ता आपला गाडीवान ही बातमी घेऊन परत आलाय आणि अण्णा गेले तुझ्या सासरी लगोलग. अगं काय बोलतेस? इथे आली होती ना ती. तिने मला शब्द दिला होता ती वेळेत पोचणार. ती आली होती, बोलव तू तिला. नाही ग पोरी, मी खरं सांगतेय, मी पण सुन्न झालीये. काय अर्थ लावू ते समजतच नाहीये. तुझ्यासाठी त्या आल्या हे खरं, पण या घटनेचा कसा अर्थ लावावा हे समजत नाहीये ग. सगळंच अचंबित करणारं आहे. मी बधीर झाले होते. रडू नव्हतं येत, मन मान्यच करत नव्हतं. निन्नीने केलेलं बाळणपण मला आठवत होतं. तिचा तो शेवटचा डोक्यावर हात फिरवणं आठवत होतं. बाळाला आईने मला कुशीत दिलं. कुशीत देताना आईने बाळाच्या हातावरची जन्मखूण दाखवली. बाळाच्या हातावर छोटंसं तुळशीपान होतं. आता मात्र मी मोठ्यांदा हंबरडा फोडला. आई, निन्नी आली आहे ग परत माझ्याजवळ. ती नाही गेली, ती नाही गेली, निन्नी आहे, निन्नी आहे. धन्यवाद.